दोन हजार एकवीसमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय, एकवीसमध्ये कृषी सेवा परीक्षेसाठी एम पी एस सीमधून त्या मुलांची पास झालेल्यांची यादी पाठवली गेली. आज तेवीस दोन हजार म्हणजे तेवीसमध्ये आपण चोवीसमध्ये आलो आणि ह्या सगळ्यामध्ये वर्ग एकचे एकोणीस आहेत, वर्ग दोनचे एकसष्ट अधिकारी आहेत आणि वर्ग दोन आणि एकूण असे दोनशे दोन उमेदवाराची शिफारस लोकसेवा आयोगाने आपल्याकडे केलेली आहे. कागदपत्रांची पूर्ण तपासणी झाली, पूर्तता झाली. आज ती मुलं आंदोलन करण्यासाठी उपोषणाला बसली आहेत.
Point of information.
सात महिने झाले, मला कळत नाही तुमच्याकडे जागा रिक्त पदांचं मोठं मोठी रिक्त पद आहे अध्यक्ष महोदय, आणि कृषी अधिकाऱ्यांची रिक्त पदं दोन दोन चार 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 एका एका जिल्ह्यामध्ये आहे. तर आपण हे सात महिन्यापासून का रेंगाळून ठेवलेलं आहे, का थांबवलं आहे? हे आपण केलं पाहिजेत ना. यांची अच्छा रिक्त पदं आहेत आणि परीक्षा पास झाली, पेपरची तपासणी झाल्यावर सात महिने का थांबू शकतो? एक पंधरा दिवसामध्ये फार तर कालावधी असायला पाहिजेत. आज ती सगळी मुलं मुली वगैरे ते होणारे अधिकारी आहेत आणि त्यांना चौथा दिवस आहे. त्या कृषी मंत्र्यांना मी पण विनंती केली होती स्वतः फोन करून की तुम्ही लवकर का काढत नाही? ते म्हणले की मी उद्या काढतो, असं म्हणून पंधरा दिवस झाले. म्हणजे उद्या करतो आदेश आदेश असं म्हणून आज पंधरा दिवस झाले. मी स्वतः बोललो, त्या मुली वगैरे तिकडे आंघोळ नाही, पाणी नाही, पाण्याची सोय नाही, फार वाईट अवस्थेत हे होणारे उद्याचे अधिकारी, त्यांची अशी अवस्था आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की हे आपण करून घ्या हे आदेश, अशी आपल्याला एक विनंती आहे. आणि यासाठी मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो.
सभागृहासमोर आणलाय. मी आज लगेच त्या संदर्भातले आदेश देतो आणि शिफारस आली असेल आणि कुठलीही कोर्टाची अडचण नसेल तर तात्काळ हे अधिवेशन संपण्यापूर्वी ते काढा, अशा प्रकारचे निर्देश मी देतो.
बोला वर्षाताई. देतो देतो.
सन्माननीय अध्यक्ष महोदय.